तुझे काय काय कार्यसम्राट म्हणतात, कार्यसम्राट माणसाच्या पाठीमागे एक कार्यकर्ता असो नाही ओबीसी शहरामध्ये का तो निवडणुकीला समोर जाईल. नाही, जर करायचीच होती यांना निवडणूक तर त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे होता ना. लागल्यानंतर मित्रपक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे आत्मीयतेने बघायला तयार नाही, त्याच्या समस्या बघायला तर तुम्हीच बघतात.
तो पदावर तयार नाही.
दशरथ अण्णा यांनी इमानी बरे काम केलं, आता त्यांच्या त्यांच्या समोर तर त्यांच्या घरातलाच उमेदवार आहे, मग जर त्यांना बाय द्यायचं तर देऊ शकत होते. हे दुटप्पीपणाचं बोलणं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलायची एक, वागायची एक पद्धत आहे. ते त्यांचे कार्यकर्ते जरी म्हणत होते ब काय बोल बोले तैसा चाले, परंतु हे त्यांची प्रतिमा म्हणजे जे बोलल ते कधीच कराल नाही, अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत झाली.
मध्ये एक मुद्दा खूप गाजतोय तो म्हणजे पाण्याचा. या पाण्याच्या मागचं राजकारण नेमकं काय आहे तुमच्या दृष्टीने?
मुद्दा आताच कसं काय आला? पाण्याचा मुद्दा आताच येतो कसा? निवडणुकीच्या तोंडावरच येतो कसा? किंवा घरातला उमेदवार असल्यावरच येतो कसा?
दोन हजार नऊलाच
कुठंही मराठवाड्यातली एकही नगरपालिका नाही का पाणी पुरवठा योजना राबवणारी ही vaijapur Nagarparishad. हा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीचा दूरदर्शीपणा आहे, शिल्पाताई परदेशीचा कारभार आहे, त्यामुळं समिती लढवली.
पण आता त्याच पाण्यावर राजकारण होतंय.
एक वर्षानंतर सभापती पदाचा राजीनामा द्यायची ठरलेलं होतं, सगळ्या सगळ्यांसमोर ठरलेलं होतं, नाही दिलं त्यांनी आतापर्यंत राजीनामा, तीन वर्ष झाले.
तेव्हा तर ते म्हणले होते ना, पाच वर्षात पाच सभापती करेन.
तेच सांगतो ना, ते पाच सभापतीमध्ये दोन भाजपचे झाले असते, तीन शिवसेनेचे झाले असते, परंतु त्यांना त्याच्यात पण बदल करायचा नाही. आणि म्हणजे तेच सांगतो, जसं बोलल ते करणार नाही हेच बोलणारे असं मला वाटायला लागलं आता.
vaijapur नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये प्रचार देखील सुरू झालेला आहे. या रणधुमाळीमध्ये शिवसेना शिंदे गट व भारतीय जनता पार्टी हे समोरासमोर आलेले आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कल्याण दांगोडे आहेत. दादा, खूप खूप स्वागत आहे Marathipatra तुमचं.
जय श्रीराम.
पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीतील दोन घटकांमध्ये थेट लढत होत आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी याआधी लोकसभेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि वैजापूर विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत इमानी इतबारे दोन्ही साव सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आत काम केलं आणि दोन्ही ठिकाणी युतीला महायुतीला महाविजय मिळाला. आणि त्याच अनुषंगाने परंतु निकाल लागल्यानंतर मित्रपक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे आत्मीयतेने बघायला तयार नाही, त्याच्या समस्या बघायला तयार नाही, त्याच्याशी नीट वागायला तयार नाही. आणि मग अशा वेळेस भारतीय जनता पार्टीच्या वैजापूर विधानसभेतील कार्यकर्त्यांचं एक सुरात एकच म्हणणं होतं की आपण ही निवडणूक स्वबळावर लढली पाहिजे, आपण आपली ताकद दाखवून दिली पाहिजे आणि त्याप्रमाणे ही निवडणूक होती आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या निवडणुकीत उतरलेला आहे.
तुमच्याकडून युतीचा प्रस्ताव गेला होता का शिंदे गटाला?
प्रस्ताव वरिष्ठ स्तरावर काही चर्चा झाल्या, परंतु चर्चा करताना जे प्रस्ताव आले किंवा ज्या प्रकारच्या चर्चा झाल्या अत्यंत हास्यास्पद हास्यास्पद होतं. कारण vaijapur Nagarparishadची जी नगराध्यक्षपदाची जागा आहे ती भारतीय जनता पक्षाचा या आधीचा नगराध्यक्ष असल्यामुळं ही या नगराध्यक्षपदावर कुठल्याही प्रकारची चर्चा होणार नाही हे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ आणि सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं होतं. परंतु समोरून कायमस्वरूपी नगराध्यक्ष पदावरच टिप्पणी होत गेली किंवा नगराध्यक्ष पदच आम्हाला पाहिजे या प्रकारचं अपेक्षा व्यक्त केल्या गेली, त्यामुळं चर्चा पुढं चालली नाही.
बरं, आमदार रमेश बोरनारे यांनी एक विधान केलं होतं की ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष, याकडे तुम्ही कसं बघता?
अत्यंत हास्यास्पद असं विधान आहे. त्यांचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे असतील, त्यांनी पण या विधानावर आपत्ती दाखवली होती. तुम्ही स्टेजवरचं त्यावेळेस बघू शकता की शिव शिंदे गटाची आजच्या डेटला माझ्या हिशोबाने बावन्न आमदार आहे आणि भारतीय जनता पक्षाची एकशे सदोतीस आमदार त्या ठिकाणी आहे. आणि मग त्यांनी असा प्रश्न केला होता, बावन्न ठिकाणीच फक्त नगर परिषद आपल्या ताब्यात घ्यायची का? त्यामुळं त्या पक्षालाच त्या पद्धतीचा सेटबॅक होता. हा फक्त वैजापूरचा नाही, हा महाराष्ट्राचा प्रश्न होता. त्यामुळं ते बोलणं आणि ती अपेक्षासुद्धा व्यर्थ आहे.
शिवसेनेच्या एका कार्यकर्ता मेळाव्यात वैजापूरचा जो झाला होता त्यात खासदार संदीपान भुमरे यांनी लोकसभेत युती कुठे गेली होती, यांना धडा शिकवायला हवा असं विधान केलं होतं. तुम्ही लोकसभेत निष्ठेने काम केलं आणि त्याचं फळही समोर आलं. मोठ्या मताधिक्याने वैजापूर तालुक्यातून भुमरेंना लीड मिळाली होती. आता भुमरेंनी केलेल्या या विधानाकडे कसं बघता?
माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब अत्यंत जमिनीवरचा नेता आहे. गेल्या आठ टर्म त्यांचे आमदारकी खासदारकी असेल, कार्यकर्त्यांना सांभाळण्याला नेता आहे. परंतु त्यांच्या कानावर हा विषय कोणत्या पद्धतीने कुणी टाकला हे मला माहीत नाही. त्यांनी असं विधान करायला नको पाहिजे होतं, कारण लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण कार्यकर्ता वैजापूर विधानसभेमध्ये एक निष्ठेनं काम मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी करत होता. त्यामुळं हे बोलणं अत्यंत चुकीचं आहे आणि असं त्यांनी यापुढं कधी बोलू नये, त्याचा फटका त्यांनाच बसेल.
लोकसभेनंतर विधानसभेमध्ये देखील तुम्ही निष्ठेने काम केलं. तुम्ही असतील, दशरथ बनकर असेल, त्याच्यानंतर गौरव दौडे, दामोदर पारेख यासह प्रशांत नानासह अनेक कार्यकर्ते. मात्र आता त्यांना नगराध्यक्ष पदासाठी परदेशीची अडचण होती, डॉक्टर परदेशींची अडचण होती. तर नगरसेवक पदासाठी त्यांना असं वाटलं नाही का की दशरथ बनकर यांच्यासाठी युती करावी? खाली या वर तर मैत्रीपूर्ण लढत ठीक आहे, पण खाली गौरव दौडेसाठी करावी असं का नाही वाटलं त्यांना?
मी तुम्हाला तेच सांग माझं तेच म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत आमदारामध्ये आमदारांच्या मनामध्ये कायम आकश आहे, कायम द्वेष भावना आहे.
आता काही प्रस्ताव दिला?
त्यांनी कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी कधी काम केलं नाही किंवा त्याचं काम कधी ऐकलं नाही किंवा त्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला नाही. त्यामुळं जरी आम्ही आम्ही त्यांचं काम केलं असेल, आम्ही काय आम्ही हे म्हणतो की आम्ही काय त्यांच्याकडे बघून काम नाही केलं. आम्हाला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना बघायचं होतं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मतदारांनी त्यांच्यासाठी काम केलं. परंतु त्यांचं नंतर आता जेव्हा ही निवडणुकीची चर्चा सुरू झाली, त्यांनी सांगितलं की बाबा डॉक्टर दिनेश परदेशी सोडून कोणाला द्या, हा हा प्रश्न ते विचारू शकत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत प्रश्न आहे. कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला नगर नगराध्यक्ष करायचं, कोणाला नगरसेवक करायचं, हे भारतीय भारतीय जनता पार्टी ठरवेल. आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्यामुळं त्यामध्ये बोलणं हे त्यांचं तर एकदम चूकच होतं. आणि आता राहिला प्रश्न खाली नगरसेवक पदावर, तर तुम्हीच बघतात दशरथ अण्णा यांनी मानवीयद्वारे काम केलं. आता त्यांच्या त्यांच्यासमोर तर त्यांच्या घरातलाच उमेदवार आहे, मग जर त्यांना बाय द्यायचं तर देऊ शकत होते. हे दुटप्पीपणाचं बोलणं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलायची एक, वागायची एक पद्धत आहे. ते त्यांचे कार्यकर्ते जरी म्हणत होते ब काय बोल बोले तैसा चाले, परंतु हे त्यांची प्रतिमा म्हणजे जे बोलल ते कधीच करायला नाही अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत झालेली आहे
युतीच्या ह्याच्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर नेहमीच अन्याय झाला असं म्हणता येईल का यातून?
हमेशा. कारण आता आम्ही त्यांच्यासोबत बा बाजार समिती लढवली, एक वर्षानंतर सभापती पदाचा राजीनामा द्यायची ठरलेलं होतं, सगळ्या सगळ्यांसमोर ठरलेलं होतं, नाही दिलं त्यांनी आतापर्यंत राजीनामा, तीन वर्ष झाले.
तेव्हा तर ते म्हणले होते ना, पाच वर्षात पाच सभापती करेन.
तेच सांगतो ना, ते पाच सभापतीमध्ये दोन भाजपचे झाले असते, तीन शिवसेनेचे झाले असते, परंतु त्यांना त्याच्यात पण बदल करायचा नाही. आणि म्हणजे तेच सांगतो, जसं बोलल ते करणार नाही हेच बोलणार आहे असं मला वाटायला लागलं आता.
बरं, आता त्यांनी आणखी एक विधान केलंय की शहरात युती झाली नाही नगरपालिकेसाठी तर ग्रामीण भागात देखील युती होणार नाही, कारण ही निवडणूक माझ्या कार्यकर्त्यांसाठी आहे असं ते बोलले. आता याकडे कसं बघता तुम्ही?
कार्यकर्त्यासाठी आहे निवडणूक हे त्यांनी बोलायलाच नाही पाहिजे. मग वैजापूर नगराध्यक्षपदाचा उमेदवार कार्यकर्ता का नाही दिसला एखादा? वैजापूर नगर परिषदेमध्ये नगर हद्दीमध्ये असा नगराध्यक्ष होईल असा एकही कार्यकर्ता शिवसेनेमध्ये नाही आहे का? ओबीसी कार्यकर्ता शिवसेनेमध्ये नाही आहे का? म्हणजे तुम्हाला तेच सांगतो की बोलायची एक आणि करायचे एक, ही पद्धत चुकीची आहे. राजकारणामध्ये कुठेतरी शब्द जपून वापरावेत आणि जे करू तेच शब्द द्यावेत. परंतु तुम्ही बघा आता कुठं कार्यकर्ता का नाही मग शिवसेनेतर्फे निवडणुकीमध्ये? आणि नगरसेवकाच्या तुम्ही उमेदवारीची यादी बघा, पाचच कुटुंबातले बारा उमेदवार आहे.
म्हणजे हे तुम्ही सत्तेचं केंद्रीकरण करतायत. तुम्हाला सगळी सत्ता तुमच्या घरामध्ये पाहिजे किंवा तुमच्या नातेवाईकाच्या कुटुंबामध्ये पाहिजे किंवा तुमच्या मत मोजक्या कार्यकर्त्यामध्ये पाहिजे. हे सत सत्तेचं विकेंद्रीकरण हे होऊ नये याच्यासाठीच ही निवडणूक आहे.
सामान्य कार्यकर्त्याला शिवसेनेतून जागा मिळाली नाही असं तुमच्या ह्याच्यातून बोध होतंय, खरं आहे का?
कोणता सामान्य कार्यकर्ता आहे? त्या तुम्ही जर ती नगरसेवक असतील का नगराध्यक्षपद, सामान्य कार्यकर्त्याला कधी न्याय भेटतच नाही. त्यामुळं मी तेच म्हणतो ना, जर त्यां ते विकास पुरुष आहे वैजापूरचे त्यांच्या हिशोबाने, आम्ही तर त्या बाबतीत म्हणू काय म्हणायचं ते, परंतु जे काय काय कार्यसम्राट म्हणतात, कार्यसम्राट माणसाच्या पाठीमागे एक कार्यकर्ता असू नये ओबीसी शहरामध्ये तर तो निवडणुकीला समोर जाईल. नाही, जर करायचीच होती यांना निवडणूक तर त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे होता ना. आमचं तेच म्हणणं आहे की कार्यकर्त्याला का न्याय देऊ शकत नाही तुम्ही? त्यामुळं या सगळ्या गप्पा आहे, विरोधाभास आहे बोलण्यामध्ये, आणि त्यामुळं जनता सगळं वैजापूरची जनता काय विधानसभेतली जनता पण आता ओळखू नये की हे चाललं काय आहे विधानसभेमध्ये. त्यामुळे एक जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा रोष आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात जनता मतदान करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहणार आहे.
बरं, आता बोरनारेने जसं सांगितलं की जिल्हा परिषदसाठी देखील युती होणार नाही, मग तुम्ही पण पुढच्या विधानसभेची जागा मागणार का?
हो, का नाही? आम्ही नगराध्यक्षपद आमच्याकडे येणारच आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमध्ये जास्तीचे आमचे आम्ही गट निवडून आणायचा प्रयत्न करतोय, संघटन तयार करतोय, कार्यकर्ते आज रात्रंदिवस काम करतायत. जसं नगर परिषदेचे का नगर परिषदेमध्ये कार्यकर्ते काम करतायत, ग्रामीण भागातले कार्यकर्ते इथे येऊन काम करतायत, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातही जोडणी चालू आहे. आणि निश्चितच ह्या सगळ्या गोष्टीचा प लवकरात लवकर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं हा तालुका भक्कमपणाने उभा राहील अशी आम्हाला आशा आहे.
बरं, या सर्व निवडणुकीमध्ये एक मुद्दा खूप गाजतोय तो म्हणजे पाण्याचा. या पाण्याच्या मागचं राजकारण नेमकं काय आहे तुमच्या दृष्टीने?
मुद्दा आताच कसं काय आला? पाण्याचा मुद्दा आताच येतो कसा? निवडणुकीच्या तोंडावरच येतो कसा? किंवा घरातला उमेदवार असल्यावरच येतो कसा? माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर हे दोन हजार एकोणीसपासून आमदार आहे. एकोणीसपासून पंचवीसपर्यंत किती वर्ष झाले? आता तेच म्हणतात इतके निधी आणले, मग त्याच्यातला एखादा समजा तीनशे बावीस कोटीचा निधी नगर परिषदेमध्ये आला तर त्याच्यातलं पाच पन्नास कोटी एवढे बी नाही लागत. माझ्या हिशोबाने दहा पंधरा कोटीत चांगलं फिल्टर नगर परिषदेचं तयार होतं. मग ते पंधरा कोटी आणून तुम्ही अजून करायला पाहिजे होतं. फिल्टर आहे, कार्यान्वित आहे, परंतु जनतेला हे माहीत नाही. आणि मध्ये कोरोना येऊन गेला, त्या काळामध्ये लोक स्वास्थ्याच्या दृष्टीनं जास्त जागरूक झाले आणि मग त्यांनी ते जार काही ठिकाणी सुरू झाले आणि ते सुरू आतापर्यंत राहिले, लोकांना ती सवय लागली. परंतु तरी तुम्ही जर एकंदरीत बघितलं तर जास्तीत जास्त पंचवीस ते तीस टक्के लोक जारचा वापर करतात, बाकी नगरपालिकेच्या पाण्यावरच सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि यातही सुधारणा करायच्या तर निश्चित आता लोकसंख्या वाढली, ती योजना झालेली दोन हजार नऊला, त्या काळामधले त्याची कॅपॅसिटी आता दोन हजार नऊ नंतर आज पंधरा माझ्या हिशोबाने सोळा वर्ष झाले. सोळा वर्षानंतर त्याची कॅपॅसिटी, त्याची फिल्टर करण्याची पद्धत, बऱ्याचशा गोष्टी मॉडर्न झालेल्या आहे. आणि त्या दृष्टीनं आमचा नगराध्यक्ष आल्यावर आम्ही बी मॉडर्न पाणी स्वच्छता केंद्र पुन्हा मॉडर्न करू, याच्याहीपेक्षा स्वच्छ पाणी देण्याचा प्रयत्न करू. परंतु आम्ही काही केलंच नाही हे म्हणणं अत्यंत गैर आहे. आणि स्वच्छ पाणी वैजापूरकरांना डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीच देऊ शकतात, कारण त्यांच्याकडे धोरण आहे. त्यांनी ज्या दोन तीन योजना शहरामध्ये, आता हे जरी म्हणता आम्ही विकास केला, पण शिल्पाताई परदेशी जेव्हा नगराध्यक्ष होत्या, प्रत्येक हे जे पैसे आणले त्याचं नियोजन, जे ठराव घ्यायचे, कुठं काय काम करायचं, याचं शिल्पाताई परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेलेच ठराव आहे आणि त्याच्यानुसार पैसा या नगर परिषदेमध्ये आलेला आहे. त्यामुळं फक्त मीच विकास केला हा अहम बाळगणे अत्यंत चुकीचं आहे. विकास सर्वानुमते झालेला आहे, महायुतीच्या सरकारने पैसे दिलेले आहे आणि त्याचा शहरासाठी उपयोग झालेला आहे. नागरिकांना हे सर्व माहिती आहे, त्याच्यामुळं कुणी एकाने ह्या विकासाचं श्रेय घेऊ नये.
तुम्ही प्रसिद्धीमध्ये कमी पडताय याचा अर्थ असा होतोय.
काय आहे, आजकाल खोटं बोलून रेटून बोलायचे दिवस आले. जर तुम्ही ह्या आपल्या vaijapur नगर परिषदेची तुलना जिल्ह्यातल्या इतर नगर परिषदेची केली, तुम्ही बघा इतर नगर परिषदेपेक्षा vaijapur नगरपालिका ही ए ग्रेडमध्ये येते. इथलच्या कर्मचाऱ्यांचे पगार रेग्युलर होतात, इथं स्वच्छता कायम चालू असते, इथं ड्रेनेजची योजना झालेली आहे, अजून काही काही ठिकाणी ड्रेनेजच्या योजनेचे उद्घाटनसुद्धा नाही आहे. इथं दोन ड्रेनेजच्या योजना झाल्या. काही काही कामं असे की समजा जागेचं उपलब्ध, आता डब एस टी पी करायचा, एस टी पी म्हणजे शिवरेज प्लांट म्हणतो त्याला आपण, मलनिस्सारण केंद्र, तर ती जागा उपलब्ध झाली नाही लवकर. तुम्हाला माहिती आहे, जवळ मलनिस्सारण करणं केंद्र नको, लोकांच्या अडचणी असतात, त्या सगळ्यांना सहमत करून आज ती जागा दिली. त्यामुळं शहराचा ड्रेनेजचा प्रश्न येत्या एक माझ्या हिशोबाने सहा महिन्याच्या आतमध्ये सुटला पाहिजे, कारण दोन्ही योजना जवळपास नाल्यांचं काम, पाईपलाईनचं काम कंप्लीट झालेलं आहे. त्याचप्रमाणे वॉटर सप्लाय जे पाणी पाणी पुरवठा योजना होती ती बी दोन हजार नऊलाच कुठंही मराठवाड्यातली एकही नगरपालिका नाही का पाणी पुरवठा योजना राबवणारी ही vaijapur नगर परिषद. हा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीचा दूरदर्शीपणा आहे, शिल्पाताई परदेशीचा कारभार आहे.
पण आता त्याच पाण्यावर राजकारण होतंय ना.
त्यामुळं राजकारण कोणत्याही मुद्द्यावर होतं, आजकाल राजकारण करायला लागले तर राजकारण कोणत्याही मुद्द्यावर होतं, परंतु वस्तुस्थिती नागरिकांना कळली पाहिजे की आपण इतरांच्या तुलनेत कुठं हो. नाहीतर इतर नगरपालिकेमध्ये इतर गावामध्ये, नगरपालिकेमध्ये, इवन महानगरपालिकेमध्ये जिथं शिवसेनेचाच महापौर होता तिथं नाही का गढूळ पाणी येत होतं. काही तांत्रिक बाबी असतात, त्यामुळं पाण्याचा मुद्दा हा निवडणुकीचा मुद्दा राहणार नाही. शहरवासियांना माहीत आहे की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी फिल्टरचं पाणी आपल्याला दहा वर्ष दिलेलं आहे. एखाद दोन वर्षात काही गडबड झाली असेल, त्या शुद्धीकरण केंद्राची काही त्याच्यामध्ये कॅपॅसिटी कमी असेल तर त्याचं मॉडिफिकेशन होईल किंवा दुसरंच जलशुद्धीकरण केंद्र होईल. महायुतीचं सरकारच करणार आहे. डॉक्टर आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच पैसे देणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं जर इथं नगराध्यक्ष झाला तर याच्यापेक्षा दुप्पटीनं विकास होईल.
बरं, शेवटचा प्रश्न असा की या नगरपालिकेच्या निवडणुकीत गुलाल कोण उधळणार?
या निवडणुकीमध्ये एकशे एक टक्के हा गुलाल भाजपचाच राहील आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी प्रचंड बहुमताने आठ हजार मताच्या पुढे मताधिक्याने निवडून येतील. कारण असं आहे, आमच्यासोबत मुस्लिम समाज आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केलेली आहे. अखिल शेठ ज्याचे नेते vaijapur नगर परिषदेमध्ये, त्यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाज, दलित समाजातल्या प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या पॅनलने केलेला आहे. तुम्ही सगळ्या समाजाचे बघा, मराठा समाज, माळी समाज, तेली समाज, सगळ्या समाजाला, जैन समाज, सगळ्या समाजाला, मुस्लिम समाज असू द्या, सगळ्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या पॅनलमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळं संपूर्ण समाज जर वैजापूरच्या नागरिक <clears throat> हा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशींच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहील आणि त्यांना प्रत्येक वार्डातून असा एकही वार्ड राहणार नाही की तिथं पाच हजार ते पाचशेची लीड मिळणार नाही. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी लीड मिळून ती लीडची संख्या कितीतरी राहील आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे आपले नगराध्यक्ष होतील याची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला खात्री म्हणजे शंभर टक्के खात्री.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे कल्याण दांगोडे. त्यांनी विश्वास दर्शवला आहे की येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होईल. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.